महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पन्हाळा तालुक्याच्या पश्चिम भागात नूतन भारतीय जनता पार्टी ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या नेतृत्वात संपर्क दौरा आयोजित करण्यात आला. या दौऱ्याला प्रारंभानंतर कळे मल्हारपेठ येथे भाजपचे तालुकाध्यक्ष मंदार परतीकर यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी सांगितले की भाजपाने सर्वसामान्यांसाठी विविध योजनांची सुरुवात केली असून या योजनांचे कार्यान्वयन शेवटपर्यंत चालू राहील. या योजनांसाठी शासनाने आर्थिक तरतूद केली आहे. विरोधकांनी योजनांची कामगिरी थांबवण्यासाठी प्रयत्न केले आहेत, परंतु आगामी निवडणुकीत जनता व त्यांच्या प्रयत्नाला हाणून पाडेल, असे ते म्हणाले. त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघ भाजपाला मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली आहे आणि याबाबत अहवाल लवकरच मंत्री चंद्रकांतदादा पाटील व खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे पाठवण्यात येईल, असे सांगितले. तसेच पन्हाळा तालुकाध्यक्ष मंदार परतीकर यांनी पत्रकारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री यांना निवेदन देणार असल्याचे जाहीर केले. या पत्रकार बैठकीला डॉक्टर आनंद गुरव, डॉक्टर अजय चौगुले, शिवाजी बुवा, लालासो पवार, मारुतीराव परतीकर यांच्यासह कळे परिसरातील पत्रकार उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रवास करावा असा निर्णय जिल्हा कार्यकारिणीनं घेतलेला होता आणि त्यानंतर आज जिल्हाध्यक्ष म्हणून पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्याचा दौरा या ठिकाणी मी आयोजित केलेला होता. या दौऱ्यामध्ये गगनबावडा तालुक्यातल्या बहुतांशी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि पन्हाळा पश्चिम तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळापर्यंत पोचावा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विचार तळागाळापर्यंत पोचावा, महायुती सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोचाव्यात यासाठी ही बैठक होती. भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये या पक्षाचा विस्तार प्रचंड प्रमाणामध्ये करावा अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं या बैठकीमध्ये करण्यात आली. तसेच पन्हाळा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी करवीर विधानसभेची निवडणूकसुद्धा कमळ चिन्हावर लढवण्याची मागणी केली. त्यांचीही मागणी मी वरिष्ठांच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेन.
महाराष्ट्र टुडेसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.